निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे.
आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार.
33 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा होणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आता अत्यंत महत्त्वाचा निर्णय आता घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, pik vima भरपाई तात्कालीन तीव्रता सुरू करण्याचा आदेश दिलेला आहे. आता अनेक महिन्यापासून बघा जे काय थांबलेली रक्कम जमा ना झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये वाढलेली चिंता आता दूर होत आहे. कारण बघा, सरकारने आता तात्परताने संपूर्ण प्रक्रियेची आता गती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज शेतकऱ्यासाठी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वच आता तांत्रिक अडथळे दूर करून DBT प्रणाली पुन्हा वेगाने कार्यरत करण्यात आली आहे. त्यामुळे बघा, पहिल्या टप्प्यातील निधी आजपासून थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेली आहे. या निर्णयामुळे विशेष अतिवृष्टी, गारपीट व बघा ढगफुटीचे प्रभावित भागातील शेतकऱ्यांना आता मोठा विश्वास मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता pik vima रक्कम अनेक महिन्यापासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांना कर्जफेड, नवीन हंगामाची तयारी आणि दैनंदिन खर्च सांभाळण्याची कठीण होत होतं. या परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन शासनाने आता तातडीने तोडगा काढलेला आहे. आता हे निर्णय घेतलेला आहे की ज्यामुळे मदत आता वितरण प्रक्रियेला नवजीवन मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, किती pik vima मिळणार आहे व तसेच बघा कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे हे सुद्धा सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. जर यादीत तुमचं नाव असेल तरच शेतकरी मित्रांनो तुम्हाला पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक बघायचं आहे. बघा, पहिल्या टप्प्यात ज्यांचा पंचनामा पूर्ण झालेला आहे आणि ज्यांची माहिती शासनाच्या नोंदीत अचूक नोंदली गेलेली आहे अशा शेतकऱ्यांना आता प्राधान्य दिले जात आहे. आज दिवसाभरातच मोठ्या प्रमाणात व्यवहार होणार असून प्रत्येक बँकेला यासाठी विशेष सूचना देण्यात आलेल्या आहे. आता शासनाचा उद्देश हा आहे की आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना एका दिवसात लाभ मिळावा यासाठी शेतकरी बघा यासाठी सरकार हे प्रयत्न करत आहे. आता मंत्रिमंडळाच्या अलीकडील बैठकीत पीक नुकसान आणि भरपाई या विषयावर विस्तार चर्चा करण्यात आली. हवामानातील अचानकच बदल बघा अनियमित पावसाचा गारपीट आणि ढगफुटीमुळे अनेक जिल्ह्यामध्ये पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे लाखो शेतकरी आर्थिक अडचणात सापडलेले आहे. व तसेच बघा, शासनाने या परिस्थितीचा सर्व सर्वांगीण आढावा घेऊन एक स्वतंत्र मोठ्या आर्थिक पॅकेजला मंजुरी दिलेली आहे. या पॅकेजसोबतच आता पीक विम्याची प्रतीक्षा आता रकमेत मिळण्याला शेतकऱ्यांना आता आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोठी मदत होणार आहे. आता ही मदत शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची अशी ठरणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून शेतकरी असे न्यूजसुद्धा पाहत होते की बघा पीक विमा आज येणार, उद्या येणार, परवा येणार. पण शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की राज्य सरकारने मदत वितरण्यासाठी 3 टप्पे योजना आणखी असून पहिल्या टप्प्याला आता 12 जिल्ह्याचं प्राधान्य देण्यात आलेले आहे. कारण की या टप्प्यातसुद्धा बघा शेतकरी मित्रांनो आता वितरणासाठी 3 टप्प्याचे नियोजन आखलेले आहे. आता सर्वात पहिले म्हणजे की 3 टप्प्यात आता हे पैसे मिळणार आहे. सर्वप्रथम बघा पहिला टप्पा या 12 जिल्ह्यात प्राधान्य देण्यात आलेले आहे. या जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम तात्कालीन जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि तीव्रता बघा जे का उर्वरित जिल्ह्यामध्ये दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यामध्ये जालना गतीने सुरू होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आज फक्त 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. आता सरकारने सुद्धा एका बैठकीमध्ये 3 टप्पे हे भाग पाडलेले आहे. आता 3 टप्पे म्हणजे की बघा आज कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे मिळणार आहे व तसेच उद्या कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे टप्प्याटप्प्याने आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा DBT व्यवहारांना दररोजच आता तांत्रिक मर्यादा असल्यामुळे काही ठिकाणी रक्कम जमा होण्यासाठी काही तास किंवा काही दिवस अधिक लागू शकतात. तरी सरकारने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना प्रक्रिया जलद करण्यात यावी यासाठी स्पष्ट निर्देशन दिलेले आहे. शेतकऱ्यांनो बघा शक्य तितके लवकर मदत मिळावी ही शासनाचे मुख्य उद्देश आहे. कारण की शासनाने स्वतः सांगितलेलं आहे की आता बघा पिकाचे नुकसानानुसार भरपाईचे दर वेगवेगळा ठरवण्यात आलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो भात पिकासाठी आता किती पैसे मिळणार आहे व बघा सोयाबीन पिकासाठी तसेच कापूस, मूग, तूर, उडीद, बाजरी आणि अन्य पिकासाठी स्वतंत्र मार्गदर्शन ती तीव्रता जाहीर करण्यात आलेली आहे. आता नुकसानाचे प्रमाण म्हणजे बघा 33% पेक्षा जास्त असल्यास शेतकऱ्यांना पूर्ण भरपाई आता मिळणार आहे. तर कमी नुकसानीच्या प्रमाणातील शासनाने काही प्रमाणात मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सर्वच निकषाच्या परीक्षणान जिल्हा प्रशासनाने पूर्ण केला असून मदतीचे आकडेवरील अंतिम नोंद प्रणालीमध्ये करण्यात आलेली आहे. व तसेच बघा भात पिकाचे नुकसानीसाठी राज्य सरकारने विशेष उल्लेख केलेला आहे. काही भागात पावसाच्या जोरदार तडाख्यामुळे भात शेती उद्ध्वस्त झाली, त्यामुळे भात उत्पादनाला सर्वाधिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे व तसेच झालेला आहे. बघा आता सोयाबीन आणि कापूस उत्पादनही दोन्ही सरकारकडून केंद्र व राज्य मिळणारी एकत्र मदत मोठा आधार देण्यात आलेला आहे. आता तूर, मूग आणि उडीद या कडधान्याच्या उत्पादनावरील मोठ्या प्रमाणात झालेले विशेष भू हिसाब करून निधी वाटप करण्यात येत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता नुकसानग्रस्त विभागामधील विशेष विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं आव्हान स्पष्ट दिसतंय. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यामधील या भागांना अग्रक्रम देण्यात आलेला आहे. आता कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामधील भात आणि कडधान्य पिकांचे नुकसान झाल्याने त्यांनाही या यादीत समाविष्ट केलेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना बघा 24 तास सतत मीटिंग करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. आता या मीटिंगमध्ये काय करण्यात आले आहे? आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे आता या प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी राज्य सरकारने बँक अधिकाऱ्यांशी संवाद वाढवला आहे. जिथे नेटवर्क अडचणी आहेत तिथे विशेष टीम पाठवून तांत्रिक समस्या सोडवण्यासाठी सांगितलेले आहे. काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची गर्दी होऊ नये म्हणून बँकेच्या शाखांना अतिरिक्त अकाउंट उघडण्यास सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्र बघा, या सर्व उपयोजनामुळे निधी वेळेत खात्यात पोहोचणार असल्याचे सरकारने आत्मविश्वासाने सांगितलेले आहे. व तसेच बघा आता शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम बघा या 12 जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बँकात पैसे जमा होणार आहे. पहिला जिल्हा म्हणजे की पुणे जिल्हा. या विभागात अतिवृष्टीमुळे सोयाबीन व बाजरी पिकाचे मोठं नुकसान नोंदवले गेले. व तसेच बघा आता 2 नंबरच्या जिल्ह्यात अहमदनगर वारंवार बदलत्या हवामानामुळे बघा द्राक्षबाग आणि ऊस शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा 3 नंबरचा जिल्हा म्हणजे बघा नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा गारपीटमुळे द्राक्ष, कांदा आणि भाजीपाला पिकाचे मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. व तसेच बघा चौथा जिल्हा म्हणजे की सातारा. ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यामध्ये पिके वाहून गेले. व तसे बघा पाचव्या जिल्हा म्हणजेच की सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये बघा कृष्णा नदीकाठीच्या परिसरात पूरस्थिती निर्माण होऊन ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे. व तसे बघा सहावा जिल्हा म्हणजे कोल्हापूर. मुसळधार पावसामुळे भाती शेतीला मोठं नुकसान सहन करावं लागलं. व तसे सातवा जिल्हा म्हणजे बघा सोलापूर. दुष्काळ परिस्थितीमुळे बाजरी आणि ज्वारी पिकावर प्रतिकूल परिणाम दिसून आलेला आहे. व तसंच आठवा जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्रांनो धुळे जिल्हा आहे. आता बघा अनियमित पावसामुळे कापूस आणि मका पिके बंदित झालेले आहे. व तसे बघा नववा जिल्हा म्हणजे की जळगाव. केळी व कापूस लागवडीची वादळी व्यवहार तडका बसलेला आहे. दहावा जिल्हा म्हणजे की परभणी जिल्हा. सतत पडत्या पावसामुळे तूर आणि सोयाबीन पिकाचं नुकसान झालं. आता 11वा जिल्हा म्हणजे की उस्मानाबाद. बघा कोरड्या हवामानामुळे हरभरा आणि ज्वारी उत्पादनाचा मोठा घट वाढलेली आहे. तसे बघा 12वा जिल्हा म्हणजे की लातूर. पावसातील बघा तपवातूमुळे शेतकऱ्यांना तूर व मका पिकाची आर्थिक फटका बसलेला आहे. या 12 जिल्ह्यात आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यासाठी सहभागी बँकेची यादी जाहीर केली असून सर्वच बँकांना व्यवहार क्षमता वाढवण्याची स्पष्ट सूचना देण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या बँकेमध्ये हा पैसे जमा होणार आहे. सर्वप्रथम बघा SBI bank of SBIमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. नंतर बघा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पैसे जमा होणार आहे, बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे, HDFC बँकमध्ये पैसे जमा होणार आहे व तसे ICICI बँकमध्ये, AXIS बँकमध्ये, Kotak Mahindra bank, Punjab national bank, Indian overseas bank आणि बँक ऑफ बडोदा या प्रमुख बँकेचा समावेश केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या या बँकेत जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तसेच बघा बँकेचा समावेश आहे DBT प्रणालीद्वारे हे गती वाढवण्यासाठी या सर्व प्रकारच्या अतिरिक्त कर्मचाऱ्याने नियुक्ती केलेली आहे. आता काही बँक शाखेमध्ये विशेष तात्पुरते अकाउंटही उघडण्यात आलेले आहे. राज्य सरकारने म्हणजेच की बघा पुढील काही तासातच लाखो व्यवहार पूर्ण होणार असून मदत खात्यात एकमेकांना जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आज pik vima jama झाला नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.